TV BULANDSENA news network, रोखठोक मराठी नंबर 1 channel.
Jalna लोकसभेचे नेते संतोष कोल्हे यांनी 2 दिवसापूर्वी शिवमावळाशी थेट संवाद साधला. त्यांनी म्हटलं की तुम्ही मला शुभेच्छा दिल्यात, तुम्ही मला भावी खासदार म्हटलं, तुम्ही मला संघर्षयोद्धा म्हटलं, पण संघर्षातून संघर्षयोद्धा ही पदवी मिळते.
TV BULANDSENA news नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
आणि एकीकडे त्यांनी भारत निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी त्यांना त्यांच्या पक्षाला मान्यता दिली नसल्याने त्यांनी जालना लोकसभेची अपक्ष उमेदवारी दाखल केली नाही किंवा ते पक्षाची मान्यता असता प्रस्ताव गेल्यानंतर अपक्ष उमेदवारी दाखल करू कशा नाही. आणि आता संघर्षाला संतोष कोल्हे काय संदेश देतात हे संपूर्ण महाराष्ट्र लक्ष लागून आहे. नेमकं ती बातमी काय, नेमकी तो संदेश काय, पण मात्र महाविकास आघाडीतून जालना लोकसभे नेते संतोष कोल्हे बाहेर पडणार आहे. त्यामुळं जालन्याची तिरंगी फाईट आता 100% होणार आहे. रावसाहेब दानवे निवडून येतात की कल्याण काळे येतात किंवा बुलंद सेना ज्या पक्षाच्या उमेदवाराच्या पाठी शक्ती उभा करेल किंवा अपक्षाला समर्थन जर दिलं किंवा आणखी काय करतील हे तर येणार ते काळ ठरवेल. आणि निवडणुकीला फक्त 8 दिवस बाकी जालना लोकसभेच्या आणि प्रचार शिल्लक फक्त 6 दिवस बाकी, हे पण तितकंच खरं. TV Bulandsena breaking news. 25 वर्ष संघर्ष वाया जाणार नाही हे मात्र खरं आहे. बुलंद सेना महाराष्ट्रात राजकीय भूमिका जाहीर करत आहे आणि महाविकास आघाडी केलेल्या अन्यायाचा फटका कुठंतरी महाराष्ट्राच्या राजकारणाची बसण्याची दाट शक्यता आहे. तुम्ही बघता TV Bulandsena number 1, रोखठोक सत्यवादी बेधडक स्वराज्याचा बुलंद आवाज.
यांच्या शिवाय संकट येत असतं,
अशाच बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर TV Bulandsena लाईक करा, संघर्षयोद्धाला साथ द्या, असं शिवमावळे पण म्हणतायत.
आपण मला संघर्षयोद्धा म्हटलं, भावी खासदार म्हटलं, संघर्षयोद्धा ही संघर्षातून मिळाली पदवी आहे.
आणि गावागावातलं वातावरण स्वराज्याकरता आणि संघटनेसाठी फलदायी ठरणार आहे.
आपण मला भावी खासदार परंतु तुम्ही माझा बघतोय आणि कदाचित तुमचं यश स्वप्न, तुमच्या यशापेक्षा
आज नाही तर उद्या महाविकास आघाडीच्या नेत्याला पश्चाताप होईल, एवढं मात्र खरं आहे. आणि संघर्षयोद्धाचा 25 वर्षाचा संघर्ष हा वाया जाणार नाही.
लवकरच चांगली बातमी. धन्यवाद.
महाराष्ट्राची जनता, महाराष्ट्राचे कार्यकर्ते, महाराष्ट्राचे शेतकरी, सामान्य माणूस हा संघर्षयोद्धाच्या पाठीशी, हे पण समजून घेतलं पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज.
आई अंबे जगदंबे, मला भय दे, मला विजय दे, लढाय बळ दे हो. आई अंबे जगदंबे, मला भय दे, मला विजय दे, लढाय बळ दे.
अशाच बातम्या पाहण्यासाठी फक्त TV Bulandsena नंबर 1 लाईक करा. धन्यवाद.